बघा ऍक्सिडेंट झाला गाडीचा, काय झाला काय कळलं नाही.
ए कोणाला ठोकला? कोणाला ठोकला?
फॉर्च्युनर वाला रॉंग साईडने जात होता.
हा, फॉर्च्युनर वाल्याची चरबी.
त्यांका वाटतं काय माहिती आहे, चांगल्या गाडीत बसले ना की मग आपण काय करू नि काय नाही.
ताबू काय झाला? ताबू काय झाला श्रावणी गाडी याचा? डायनिंग रूम बनवला आम्ही.
मस्तपैकी आता आता आपण पोचला सावर्ड्यात. गाडी आपली लक्झरी जोक बिक थांबतात.
सावर्ड्यातनंच सुरुवात होता नवीन व्हिडिओ.
आणि आपलं ह्यो, मागचे दोन पार्ट तुम्ही बघला नसाल तर नक्की बघा जा. आणि आज सावर्ड्याचा बाजार असा वाटता.
लय गर्दी आहे ना?
होय. आम्ही संगमेश्वर, हा संगमेश्वर सोडल्यावर ना म्हणजे मस्तच रस्तो हा.
समी की
आणि तो पण कसा मध्ये मध्ये काम चालू होता लांजा ते संगमेश्वर, तरी पण काही एवढं काय हालत बेकार नाही.
तो पण रस्ता आता फक्त तो बघूया नागोठणे पेन बिन येऊ खराब होतो का मधी, तो आता केल्याने काय तो बघूया.
चांगली आहे. तो झालो नव्हतो महिनाभरापूर्वी.
तो झालो. हो एकदम कसं तरी होतो ना. आता मस्त, आता काय रस्त्याचं टेन्शनच नाही एवढ्या.
बंद करू?
करू चालू.
चला तर आता आपण परशुराम घाट चढता आणि आतापर्यंत जरा स्टार्टिंग झाली आहे.
ए धबधबा श्रावणी. नाईस.
आणि आपल्या घाटात ना मस्त बारके बारके असे धबधबे दिसतले आहेत. आणि आतापर्यंत घाटाचं काम तरी असा पायथ्याशी तर चांगला दिसता. आपण जसा जसा वर वर चढू
होय होय.
मागे आम्ही इल्लो त्या काम चालू.
लालपरी आहे आपल्या पुढे, नवीन मॉडर्न लालपरी.
जसा जसा आपण वर पण आता असेच लालपरी दिला नाही आहेत बरेचसे.
बरे दिले गाडी आता पटन.
डेपो का. आता आम्ही मागच्या टायमात कर्नाटकमध्ये गेलो तेव्हा मला लय वाईट वाटलेला.
हे बघ अकडे धबधबा, अकडे उतरून जातात माहित आहे ना ते.
धबधबो इथून दाखवून. आणि आम्ही घाटात दिल्यावर मस्तपैकी कडक असा ऊन पडला, त्याच्यामुळे घाट एकदम उठून दिसता.
मागे तर काम झालं नव्हतं.
मागच्या टायमाक आम्ही इलाव ना ताई, तेव्हा एक ह्या चालू होती, एक बंद होती, कारण एका साईडचो ना कोसळलेलो.
कोसळलेलो.
तेव्हा बघा तसं बघलास ना तर डेंजरच हा, कारण कारण ह्या बघलास ही सुरक्षा सुरक्षा भिंत आहे ना, त्याच्यावर जे मोठं जो मोठं कडो हा तो खाली तसं वाटता बघला तरी.
ती साईड डेंजरच आहे हो. ती बघ जाळी मारलेली आहे का ह्या डोंगराची. खाली चिपळूण शहर दिसता.
तुम्ही बघू शकता चिपळूण शहराचो नजारो. पहिला नाही दिसत तुमका.
मोठा आलाय ना.
चिपळूण मोठा ताई.
सगळ्या डोंगरांका जाळी मारली श्रावणी, ते बघ.
होय. डोंगरांका जाळी मारल्याशिवाय काय नाही, तर ते दगड असतात ते खाली येतात ना घडगडत.
नाही दिसणार, नाही दिसणार.
हे बघा, ह्यो कडलो रस्तो होतो तो मागच्या टायमाक कोसळलेलो, तो जातो आणि पुरो नुसतो एका साईडनी याद झालो घळघळलोचा.
कोसळलो.
आणि हे बघा अकडे कसले तरी पायऱ्या तयार केल्या नियत खय जातात ते काय माहिती नाही.
असेच पाणी जाऊसाठी ना.
असा मनशाला आणि काय तर दुसरा
नाही होय. खेड 27 किलोमीटर, महाड 73 किलोमीटर. आता खाली दाखव.
आणि हे बघा चिपळूण शहर बघा, भारी वाटतं एकदम भारी,
हा भारीच वाटतं ना.
मस्त. आणि मग लोक लावणीला पण सुरुवात करतील, चिखलच दिसता कोपऱ्यान पुरा.
नाही, इकडे लवकर पाऊस लागतो ना.
आणि अकडी कसा नदी मी हा ना.
हळूहळू. ही नदी चिपळूणाची नदी, ही चिपळूण ही चिपळूणातली नदी आहे ना, हीच वाहू लागता चिपळूण शहरात.
श्री परशुराम मंदिर अकडी काहीतरी हवं.
जेव्हा पाणी भरतं ना तेव्हा भरपूर म्हणजे भरपूर पाणी भरता आणि सगळीकडे पूर येतात. येतलाच ना, ती एकदमच कडेकच बरा होत अशी नदी काठी. मोठी नदी आहे, मोठी नदी.
तो काय म्हणताय?
हो धनुष्य दाखवलेलं होतं.
होय. आणि हा
हो धनुष्य दाखवलं परशुरामांचं ना.
धनुष्य ना.
आणि बघा इकडे बाण दाखवलं, धनुष्य बाण.
कोकण भूमी
आणि इकडे मंदिर पण आहे परशुरामांचा. पूर्ण कोकण भूमी आहे ना ही परशुरामांचीच असा, कारण त्यांनीच मागून घेतलेला निधी
आमच्यासाठी.
आमच्यासाठी. हे असे असतात ना एक एक टू व्हीलर वाले खरोखर.
कानात हवा गेल्यासारखे.
थांब.
आपल्याक दिसत पण काय
घाट आता ना, हा असंच घे. आता आपण इकडे जोक थांबूया मस्तपैकी.
गाडी तकडे घे ना.
घेते आधी भाऊ भयो कसं वाटतं.
परशुराम घाटात जेव्हा आम्ही जेवायला थांबलो.
तेव्हा ढोल वाजू लागले.
ढोल वाजू लागले.
मित्रांनो, परशुराम घाट वरती चढान आम्ही अकडे गाडी थांबवला झाडाच्या खाली, जरा सावली असा, तर जेवून घेऊया मस्तपैकी. ए पाय मोकळे करा जरा, बाहेर यावा. लाईटी बंद करा, लाईटी, बॅटरी उतरतली वरती. दरवाजे उघडल्यावर ह्या होतला ना. तर जेवक बसली आहात. चिखल बघा तकडी जास्त, त्या साईडला जाऊ नको, त्या साईडला जाऊ नको जास्त. मुलांना वाटा. झोपून उठलेले राजकुमार. कुठे?
गाडीतच बसू.
हा.
बस माझ्यासाठी.
भाकरी आणि अंड्याची बुर्जी अकडे यांनी सुरुवात केल्याने या. हा बघा, इकडे दीदी, बाबू आणि आहे. दीदी सांडू नको हा. हे बघा, डायनिंग रूम बनवला आम्ही. मस्तपैकी जेवला, भाकरी, बुर्जी आणि चण्याची भाजी, त्याच्यावर मस्तपैकी ताव मारला. यांचा अजून जेवण व्हायचा, यांचा झाला की निघूया. पण त्याच्या आधी तुमका एक नजारे दाखवते, थांबा. आहे ना, जे काय भारी नजारे दिसतात ना घाटात ना, एक नंबर. तरी पण आपल्या सिटी एरिया दिसत नाही हा, पण तुमका दाखवते बघा. बघू शकतास याचा डोळ्यान आपण बघताव ना, या भारी वाटतं बघूसाठी. किती लांब आहे तो बघा. आणि मस्त बघा गाडी थंय थांबवली, मस्त एक नंबर लोकेशन. घाट चढान इलास ना वरती, जर तुम्ही डबो वगैरे आणत असता अशा ठिकाणी थांबून मस्त याचे एन्जॉय करत खाऊ शकतास. आम्ही एक चूक काय केली माहिती आहे, काहीतरी बसूसाठी आणू होता, खाली बसून जेवक गावला असताना भारी एकच नंबर झाला असता काम. तर तगडी खातात ती. आपण सुसू ब्रेक पण होऊन जाऊन देत आता.
आज ना सीएनजीचे लय वांदे होत आणि आम्ही लाव ना या पंपावर खेडच्या पुढे कोण पण नव्हता, 4-5 गाडी होत्यो. आणि आता ह्या काय गर्दी झाली आहे ना, बापरे. आणि आता आमचा नंबर इलो सीएनजीक. थांबे इकडे या दीदी. पेट्रोल पंपावरच ना जरा थंडा बिंडाची सोय असा आणि आईस्क्रीम पण मिळाला हेंका. आणि आम्ही कसले तरी पॉपकॉर्न घेतला, चीज पॉपकॉर्न. तर नाश्ता करूया
बापरे, गाडी लागली होता.
आणि निघूया. आयदर.
नजरच पोचत नव्हती.
चला आता आता आपण ना कशेडी बोगद्यातून जातला.
दुसरं चालू नाही केलं.
आणि हकडे ना एक जून इलो आंबे विकतात. कसले आंबे आहेत काय माहिती.
हे आधी आंबे कसले सांगा, देवगड हापूस तर खंय नाही.
डझन तरी कसे विचारा.
थांब थांब थांब, विचार या विचार.
नाही, आपण वारली मधून जाऊया.
चला, दोन्ही बोगदे चालू झाले आहेत
वारली painting. Big update, big update, big अपडेट.
म्हणजे आता तुम्ही चतुर्थीसाठी येतास तर तुमका दोन्ही बोगद्यातून येऊ जाऊ शकता.
हे बघा, वारली पेंटिंग केले नाही बघा, काळू का.
<laughs>
बाबू, तुका एक तर ओरडाक येत नाही.
असं करा.
भाऊ, मान बाहेर काढू नको हा. पूर्ण घे बाहेर. हे असेच मध्ये हे केले. ह्या मस्तच झालो शावरी बोगदो. त्याच्यात वाईड अँगल कर 6 वर. त्याच्यात त्याच्यात नको नको नको.
हा हातात की माका नाही तर.
किती मिनिटाला बोगदा असेल?
2 मिनिटं.
2 मिनिटात होतं, दोन आपण आधी चालू केला हो ना. तर बोगदा आता समाप्त झालाय.
वाव.
Very beautiful.
बाबू काय तू बाबा माझ्या.
चलो.
आता आपण महाडमध्ये पोचला आणि आतापर्यंत जो रस्तो एक नंबर, म्हणजे संगमेश्वर सोडल्यापासून जो रस्तो आहे ना लय भारी आहे. काहीच टेन्शन नाही हायवे बद्दल.
काय नाही, डायव्हर्जन नाही, काय नाही, काय नाही, बिंदास चालाय.
बिंदास चालवायची गाडी. सीएनजी पंप असत, पण आता सीझन असल्यामुळे जरा सीएनजीचो पण जरा ह्या झालो, घोळ झालो.
पण आमका मिळालो नाही का?
आमका मिळालो. आम्ही नंतर आम्ही गेलो तेव्हा जास्त काही गर्दी नव्हती, पण नंतर एवढी गर्दी झाली, बापरे, खूपच.
महाड अर्धो तास झालो आम्ही मानगावच्या म्हणजे मानगावमध्ये अडकून आहो ट्रॅफिक मध्ये.
जाममध्ये
किलोवर.
आणि हे सांगितलं माशाकडे बघतोय.
आणि हे बघा इकडे ही सगळी हवरी लोक
काय हा माशामध्ये तुमच्याकडे? हलवे आहेत ना?
ही लोक किलोवर.
टोकी बिकी आ.
सगळी लोक किलोवर.
अकडी रस्तो होणार हा की नाही ता तरी जरा आमका सांगा.
कोणाक जर असं माहिती असत की ह्यो मानगावचो रस्तो होणार तर कमेंट मध्ये सांगा. ब्रिज होणार असा तर ब्रिज तसं सांगा, ब्रिज होणार.
की कॅन्सल झालो रस्तो होचो तर आपण सांगा.
Thank you.
विशू गावतला आणि
बघा ऍक्सिडेंट झाला गाडीचा, काय झाला काय कळलं नाही.
ए कोणाला ठोकला? कोणाला ठोकला?
फॉर्च्युनर वाला रॉंग साईडने जात होता.
हा, फॉर्च्युनर वाल्याची चरबी.
त्यांका वाटतं काय माहिती आहे, चांगल्या गाडीत बसले ना की मग आपण काय करू आणि काय नाही.
ताबो काय झाला? ताबो काय झाला श्रावणी गाडी याचा?
शी, नको. अरे पण कळा होया संकेत.
अकडनं दाखव, अकडनं. तर मित्रांनो, ह्या आता ऍक्सिडेंट झाला ना, तर त्या ST वाल्याची चुकी नाही. ST वाला त्याच्या लाईन मधनं येतात. आता ही बघा, ही आपली जावची लाईन आहे, ही आपली जावची लाईन हा आणि फॉर्च्युनर वालो त्या साईडने जाय होतो सुसाट वेगा. आणि तुम्ही बघितलं त्या फॉर्च्युनरचा पुढचा काय शिल्लक राहिला नाही, पूर्ण चक्काचूर झालो.
चांगल्या गाडीत बसले की त्यांका वाटतं काय काय करू आणि काय नाही.
काही बघलं काय झाला त्या गाडीचा?
तर आता आपण मुंबई हायवे सोडणार, मुंबई गोवा हायवे, आणि पाली खोपोली जो रस्तो हा, तो पकडणार आणि
हे आता आपण वाकण फाट्यावर ना आज चालला. आपण दरवेळी योच घेतो नाही श्रावणी?
होय.
कारण आता आकडे या साईड का ट्रॅफिक मिळतला भरपूर पुढे.
चलो.
चलो आता पनवेल पर्यंत चलो.
बाबा चलो.
चलो. मी ज्या स्पॉटवर इला जोशी वडेवाले, तर हय आपण बटाटा भाजी घेतला आणि ते पाणीपुरी खाऊ गेले दोघे. का आला? हे बघा, बरोबर महानगर गॅसच्या समोर हा जोशी वडेवाले, इमॅजिकेच्या बाजूक एक नंबर टेस्ट असता. जॉय जॉय.
आपण नाश्ता करतो, स्वतःच बनवता आणि पिता. पाणी हवं तर घेऊन ये रे. आणि आता आपण इमॅजिकाच्या समोर थांबला जोशी वडेवाल्यांजवळ.
आता वाजलेत 10:30, बघू शकतास तुम्ही 10:30 झालेत आणि आपण इलाव. आपली डेस्टिनेशन अगदी 30 किलोमीटर रवलेली आहे. घोडबंदरपासून आपण पुढे इलावनी हय आता रेस्टॉरंटमध्ये जातो, कारण घरी जाऊन परत खाण्यात अर्थ नाही, खूपच वाजतले. त्याच्यामुळे बाबूचे एक्सप्रेशन बघू. बाबू हे बघ कुठे आलो.
चला चला, भूक लागली पटापट.
मम्मीचा हात पकड. बघा कसे झाले आहेत प्रवास करून. आवशिक घ्यावा तिका टाकलं नाही एक तिकत या. ते बघा, हे आमका ना दरवेळी ना बाहेर ना दिसायचा, पण आधी आमका माहीत नव्हतं की इकडे फूड कोर्ट वगैरे काय असा तसा. आणि अगदी ॲक्टिव्हिटीज पण आहेत, गेमिंग पण आहेत. तर चला रेस्टॉरंटमध्ये जाऊया. तर त्या साईड का फूड कोर्ट आहेत, म्हणजे KFC, burger king वगैरे त्या साईड का आहेत. बाबू लिफ्ट बघ. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच, आपलं हो तिसरो पार्ट होतो शेवटचं, म्हणजे आपण घरात पोहोचतो. पण काय झालं, आम्ही त्या हॉटेलमध्ये गेलो ना आणि बॅटरी पूर्णपणे गेली, त्याच्यामुळे पुढचा शूट करता येईल ना.
बॅटरी लो झाली
त्याच्यानंतर थंय ना आम्ही अर्ध्या तासात घरात पोहोचलो. तर ही तुमका जर्नी कशी वाटली, मागचे जर तुम्ही पार्ट बघितला असाल तुमका पूर्ण डिटेलमध्ये आपण एक्सप्लेन केला की सध्या रस्त्याची कंडिशन काय आहे, एकदम लेटेस्ट अपडेट असा. त्याच्यामुळे तुम्ही, आणि एवढंही सांगतो, तुम्ही रेग्युलर मुंबई गोवा हायवेन प्रवास करू शकतास. तर कसं त्याच्यासाठी तुम्ही मागचे 2 व्हिडिओ टाकले ते नक्की बघा. चला तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.